नमस्ते मित्रांनो, राशी विश्व या चॅनलवरती आपले स्वागत. चला तर मग ऐकूया 13 जानेवारी 2025 ते 19 जानेवारी 2025 साप्ताहिक आर्थिक आणि करिअर राशी भविष्य. मेष राशी. या आठवड्यात प्रवासामुळे शुभ परिणाम मिळू शकतात. आठवड्याच्या शेवटी काही नुकसान होण्याची शक्यता आहे. तुमच्या क्षमतावर विश्वास ठेवून निर्णय घेतल्यास चांगले परिणाम मिळतील. आर्थिक स्थिती हळूहळू सुधार होण्याची शक्यता आहे. तब्येत थोडी खराब होण्याची शक्यता आहे. कुटुंबात कोणत्या तरी व्यक्तीसोबत मतभेद होऊ शकतात आणि मन बेचैन राहील. वृषभ राशी. जीवनशैलीत फिटनेस संदर्भात काही गोष्टी सुरू कराव्या लागतील, त्यामुळे तंदुरुस्ती सुधारेल. कुटुंबात नातेसंबंध अधिक दृढ होतील. या आठवड्यात प्रवासामुळे शुभ परिणाम मिळतील आणि प्रवासादरम्यान यश मिळेल. आठवड्याच्या शेवटी मानसिक समाधान मिळेल. कार्यक्षेत्रात हळूहळू सुधारणा होईल आणि प्रोजेक्ट वेळेवर पूर्ण होतील. या आठवड्यात आर्थिक वृद्धीचे शुभ योग आहेत. बँक बॅलन्स वाढल्यामुळे गुंतवणुकीकडे लक्ष द्या. आठवड्याच्या सुरुवातीलाच आर्थिक बाबतीत चांगली बातमी मिळेल. मिथुन राशी. लव्ह लाईफकडे लक्ष देणे गरजेचे आहे. या आठवड्यात पचनासंबंधी आजार वाढण्याची शक्यता आहे. कुटुंबात सुख शांती राहावी म्हणून थोडा जास्त प्रयत्न करावा लागेल. प्रवास टाळणे चांगले ठरेल. आठवड्याच्या शेवटी कोणत्याही महत्त्वाचा निर्णय घेऊ नका, तो पुढे ढकला. कार्यक्षेत्रात प्रगती चांगली असून तुमची व्यवहार कौशल्ये यशस्वी ठरतील. एखाद्या महिलेच्या मदतीमुळे जीवनात सुखसमृद्धीचे योग येतील. आर्थिक बाबतीत सामान्य यश मिळेल, पण तुम्ही थोडा दानधर्म केल्यास चांगले परिणाम मिळतील.
कर्क राशी. तुमची कामे मार्गी लागतील. तब्येतीत सुधारणा होईल. आहाराकडे लक्ष द्या. या आठवड्यात आपल्याला कुटुंबातून चांगली बातमी मिळेल. प्रवासादरम्यान थोडा त्रास होईल, परंतु काळजी घ्या. आठवड्याच्या शेवटी मेहनतीचे फळ मिळेल. कार्यक्षेत्रात प्रगतीच्या दिशेने वाटचाल असून प्रोजेक्टमध्ये यश मिळेल. लव्ह लाईफ चांगले असेल. आर्थिक बाबतीत स्थिती फारशी ठीक नाही. सिंह राशी. प्रवासात धोका होण्याची शक्यता आहे, त्यामुळे प्रवास टाळणे योग्य ठरेल. कुटुंबात सुख शांती साधण्यासाठी अधिक प्रयत्न करा. आठवड्याच्या शेवटी जीवनात सुख समाधान मिळेल. कार्यक्षेत्रात यश सामान्य असून आर्थिक बाबतीत थोडीशी अडचण येऊ शकते. गुंतवणुकीकडे लक्ष द्या. लव्ह लाईफमध्ये मन बेचैन राहण्याची शक्यता आहे. एखाद्या गोष्टीबद्दल चिंता करत बसाल. तब्येतीत हळूहळू सुधारणा होईल. कन्या राशी. या आठवड्यात आरोग्यात चांगली सुधारणा होईल आणि एखाद्या फिटनेस ट्रेनरचा सल्ला घ्या. कुटुंबात तुमच्या बाबतीत नाराजीचा सूर असेल, तसेच तुमचे मन दुखावले जाण्याची शक्यता आहे. या आठवड्यात प्रवास टाळा. आठवड्याच्या शेवटी परिस्थिती अनुकूल होईल आणि मन आनंदित असेल. कार्यक्षेत्रात प्रगती होईल आणि एखाद्या उमद्या व्यक्तिमत्वाची मदत मिळेल. आर्थिक स्थिती सुधारेल, त्यामुळे गुंतवणुकीकडे लक्ष द्या. धन्यवाद. असेच साप्ताहिक राशी भविष्य ऐकत रहा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.